बेकायदेशीर गुटखा व सुगंधी तंबाखू वाहतूक करणाऱ्या आयशर वाहनावर प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने धडक कारवाई करत जवळपास 64,80,000चा सुगंधी तंबाखू गुटखा व पान मसाला यासह एक आयशर असा एकूण 76,80,000चा मुद्देमाल हस्तगत केला असून आयशर चालकास ताब्यात घेतले आहे. प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या धडक कारवाईने अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले आहे. सदरची धडक कारवाई कोपरगाव शहरालगत असलेल्या समृद्धी महामार्गावरील कोपरगाव शिर्डी इंटरचेंज या ठिकाणी करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी चालक अकिल रमजान शेख, वय 42, राहणार तेलंगणा याला मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदर आयशर हा अमरावतीहून अहिल्यानगरहून मुंबईच्या दिशेने जात असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. याबाबत प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी अधिक माहिती दिली आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या समृद्धी महामार्ग इंटरचेंज या ठिकाणी एक सुगंधी तंबाखू तसेच गुटखा तसेच पान मसाल्याची वाहतूक करणारा एक राखाडी रंगाचा आयशर कंपनीचा ट्रक पकडला असता आम्हाला त्या ट्रकमध्ये मस्तानी 216 सुगंधी तंबाखू तसेच रॉयल ब्रँडेड बाजीराव सुगंधी पान मसाला अशा दोन प्रकारचा गुटखा अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. आम्ही तो ट्रक अडवून आमच्या पथकाने ताब्यात घेऊन चालकाला ताब्यात घेतले असता चालकानं अकिल रमजान शेख, राहणार तेलंगणा हे त्याचं नाव सांगितलं. आमच्या पथकाने व्यवस्थित सापळा रचून आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी कळाल्यानंतर व्यवस्थित सापळा रचून आणि प्लॅनिंग करून हा ट्रक पकडला. हा ट्रक पकडला त्यावेळी आम्हाला माहिती कळली की यामधील काही माल हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तर काही माल हा पुढे भिवंडी मुंबईकडे जाणारा होता. तो ट्रक आम्ही वेळीच ताब्यात घेत त्याच्यावर कारवाई केली असता त्याच्यामध्ये एकूण 64,80,000चा आम्हाला अवैधरित्या वाहतूक करणारा आणि विक्री करण्यासाठी नेला जाणारा गुटखा मिळून आला आणि आम्ही अशा प्रकारे हा गुटखा व तसेच तो ट्रक ताब्यात घेऊन एकूण 76,80,000चा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि या इस्मावरती सदरची कारवाई ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अवैध धंद्यावरती कोपरगाव शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील. सदरच्या कारवाईमध्ये अन्न प्रशासन विभागाने सुद्धा यामध्ये आमच्यासोबत कारवाई करत त्यांची जी कारवाई आहे आणि सॅम्पलिंग आहे ही कारवाई आम्ही करत आहोत.